जगातल्या प्रत्येक गोष्टीला शेवट आहे. राजघराणे, संपत्ती, नाती, माणसं सगळं संपतं. पण एक गोष्ट अशी आहे जी कधीच थांबत नाही, ती म्हणजे वेळ. वेळ ही अशी गोष्ट आहे जी फुकट मिळते पण अमूल्य असते. तू पैसा परत मिळवू शकतोस, पण हरवलेली वेळ कधीच नाही. जर तू हा व्हिडिओ पाहत असशील तर मला खात्री आहे की तुला वेळेचं महत्त्व कळेल. पण प्रश्न असा आहे की तू ती वापरतोयस का वाया घालवतोस वेळ? पैशांबाबत आपण शंभर वेळा विचार करतो, पन्नास रुपये खर्च करावे की नाही. पण वेळेबाबत आपण इतके विचार करतो का नाही? नाही ना. कारण आपल्याला वाटतं आज वेळ आहेच ना, उद्या करतो, आत्ता थोडा आराम करून घेऊया, अजून दिवस पडले. पण हेच सर्वात मोठं भ्रमाचं जाळ आहे. गौतम बुद्धांनी दोन हजार वर्षापूर्वी सांगितलं होतं, मनुष्याची सर्वात मोठी चूक म्हणजे त्याच्याकडं वेळ आहे असं समजणं. आणि ज्यांना वाटतं की पैसा वेळेपेक्षा मोठा आहे त्यांना मी फक्त एकच सांगतो, पैशांनी तू वेळ विकत घेऊ शकत नाहीस, पण वेळेचा योग्य वापर करून तू पैसा नक्की निर्माण करू शकतोस. एक सेकंद, हो एक सेकंद, तो गेला की परत मिळत नाही. जरी तू एक रुपया, एक कोटी किंवा संपूर्ण संपत्ती दिलीस तरी. काही लोक म्हणतात माझ्याकडे वेळ नाही, पण विचार कर, संपूर्ण जगातल्या प्रत्येकाला चोवीस तासच दिले आहेत. क्रिस्टियानो रोनाल्डो असो, एखादा शेतकरी असो किंवा तू आणि मी, सगळ्यांकडे वेळ सारखाच आहे. फरक फक्त एवढाच आहे, कोण त्याचा योग्य उपयोग कसा करतो. रोनाल्डो रोज सराव करतो, त्याचं प्रत्येक मिनिट मिनिटाचं गोल बनतं. आणि आपण आपण वेळ विचार न करता सोशल मीडिया रिकाम्या वेळा बोलण्यात घालतो आणि निरर्थक गोष्टीमुळे वाया घालवतो. लक्षात ठेव, वेळ सगळ्यांना मिळतो, पण आयुष्य बदलण्याची संधी थोड्यांनाच ओळखता येते. अगदी मुंग्याही उन्हाळ्यात अन्न साठवतात, कारण त्यांना माहीत असतं पावसात जर तयारी नसेल तर उपाशी मरावं लागेल. आणि आपण मात्र आजचा दिवस वाया घालून उद्यावर ढकलत असतो. प्रत्येक सकाळी आपल्या आयुष्यात शहाऐंशी हजार चारशे सेकंद जमा होतात. ते सेकंद वापरले नाहीत तर ते कायमचे गमावले जातात. मग विचार करा, आज एक दिवस कुठे गुंतवला आहेस, स्वप्नांच्या दिशेने की फक्त वेळ मारून नेण्यात? प्रत्येक सकाळी उठून स्वतःला सांग, आज मी एकही सेकंद वाया घालवणार नाही किंवा मी स्वतःला बदलून दाखवीन, नाहीतर वेळ मला बदलून टाकेल. कारण वेळ कधीच थांबत नाही आणि जे थांबतात ते मागे राहतात. वेळच सर्व काही आहे. चुकलेल्या गुंतवणुकीमुळे पैसा बुडतो आणि चुकलेल्या वेळेमुळे संपूर्ण आयुष्य तुटतं. म्हणूनच आत्ताच ठरवा, वेळ वाया घालवणार नाहीस, वेळ घडवणार आहेस. कारण तुझं भविष्य आजच तयार होतं, या क्षणात, या निर्णयात.